जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी स्टेशन अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या खोंडामळी सबस्टेशन येथून शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा करण्यात येत असून, या परिसरातील जवळपास दीडशे ते दोनशे शेतकरी हे आज त्यांच्या पिकास वेळेवर नियमित विद्युत पुरवठा होत नसल्याकारणाने मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान होत असून, या नुकसानीस सर्वस्वी वीज वितरण कंपनी ही जबाबदार असल्याचे धरत त्यांनी आज खोंडामळी सब स्टेशन येथे वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला टाळे ठोकत धरणे आंदोलन केले व जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात येत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही ही भूमिका ठाम घेत जवळपास दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर कार्यालयास टाळे ठोकून धरणे आंदोलन केले होते. नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी सबस्टेशन अंतर्गत येणाऱ्या एकशे पन्नास ते दोनशे शेतकऱ्यांनी आज जवाब दो आंदोलन यावेळी सुरू केले होते. या परिसरातील जवळपास दोन ते तीन हजार हेक्टरवरील शेती पिकाचं वेळेवर विद्युत पुरवठा होत नसल्याकारणाने नुकसान होत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. तर यामुळे लाखो रुपयांचे नुकसान शेतकऱ्यांचे होत असून, त्यात परिसरातील शेतकऱ्यांची साठ एकरवर केळीची लागवड, चारशे एकरवर पपईची लागवड, दोनशे एकरवर ऊसाची लागवड तर एक हजार एकरवर कपाशीची लागवड केली आहे. तर काही शेतकऱ्यांनी मिरचीचे बारा व तेरा रुपयांना मिळणारे रोप हे सोळा ते सतरा रुपयांना खरेदी करून आपल्या शेतात लागवड केली आहे. एकंदरीतच या सर्व पिकाचे होणाऱ्या नुकसानीस वीज वितरण कंपनी ही जबाबदार असल्याचे धरून आज त्यांनी अधिकाऱ्यांना जागेवर बोलवत जवाब दो आंदोलन सुरू केले होते. नंदुरबार येथील ग्रामीण वीज वितरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता मनीषा कोठारी व वीज वितरण विभागाचे अतिरिक्त सहाय्यक उपअभियंता जागृती साळुंखे यांनी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी उपस्थित झाल्या होत्या व त्यांनी यावेळेस महावितरणकडून करण्यात येत असलेल्या सर्व सुविधा व वेळोवेळी होत असलेल्या विद्युत पुरवठा खंडित होण्याबाबतची मागची कारणे सांगितली. त्याचप्रमाणे वीजपुरवठा हा आगामी काळात नित्य नियमित करण्यात येणार असून त्यांनी तातडीने वीज पुरवठा शेतकऱ्यांच्या हितासाठी चालू केला होता. या संदर्भात संतप्त शेतकऱ्यांसह वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया यावेळेस व्यक्त केली आहे. यावेळी नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी परिसरातल्या संतप्त शेतकऱ्यांनी वीज वितरणच्या सब स्टेशनला टाळे ठोकले होते. गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून शेतीसाठी वीज पुरवठा सुरळीत मिळत नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे होते. शेतीसाठीचा वीज पुरवठा सुरळीत मिळत नसल्याने परिसरात शेकडो एकरवर लागवड केलेले कापूस, पपई, केळी, मिरची, ऊस पीक धोक्यात आले आहे. आज जाब विचारण्यासाठी शेतकरी सब स्टेशनमध्ये मोर्चा घेऊन गेले.
मात्र आंदोलक शेतकऱ्यांना सब स्टेशनमध्ये कोणीही उत्तर देण्यास न मिळाल्याने शेतकऱ्यांनी सब स्टेशनचे शटर बंद करत सब स्टेशन बाहेरच ठिय्या सुरू केले होते. याबाबत ठोस निर्णय न घेतल्यास ट्रान्सफॉर्मरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सतरा सोळा ट्रान्सफॉर्मर आपण बंद करायचो.
मॅडम पाच दिवस राहिली.
बरोबर.
अरे माझी
अरे ते आपण बंद करायचो आणि त्यांना तेव्हा टाइम आपण द्यायचो की आपली लाईट जर साडेतीनला गेली तर त्यांना साडेतीन नंतर आपण त्यांना टाइम द्यायचो. आता योगेशचं म्हणणं असं आहे की साडेतीनला एकदाची लोड शेडिंग चालू झाली की ट्रान्सफॉर्मर चालूच होत नाही म्हटले मुंबईवरून, असं त्याचं म्हणणं आहे. मग काल सहा वाजेपर्यंत लाईट कशी नाही चालली? काल काल सेकंद सहा पर्यंत पावणे सहा पर्यंत चालू होती.
मॅडम
तुम्ही
कारण का परमिशन दिली? कारण काल मला वाटतं फीडर ब्रेकडाऊन होता, बरोबर. मला शेतकऱ्यांचे फोन आले. जरी आम्ही काल सगळेजण वर्धापन दिनामध्ये ऐकून घ्या, पूर्ण ऐका, पूर्ण ऐका.
बरोबर, पण बरोबर.
वर्धापन दिनाचा कार्यक्रम चालू होता महावितरणचा, तरी सुद्धा मी शेतकऱ्यांचे फोन अटेंड केले. मला महावाल्यांचा पण फोन आला, मॅडम असं असं सिच्युएशन आहे, आपल्याला त्यांना द्यावं लागेल. मी ऑन the spot त्यांना म्हटलं ठीक आहे, आपण सायंकाळी देऊ म्हटलं. त्यानुसार संध्याकाळपर्यंत मला वाटतं
नाही मॅडम, प्रश्न तो नाही मॅडम, प्रश्न प्रश्न तो नाही मॅडम. प्रश्न असा आहे की असं म्हणतात तुमचे ऑपरेटर की फिटर जे बंद झालं तर एकदा बंद झाल्यानंतर मुंबईपर्यंत मेसेज जातो, तिथून तिथून आम्हाला आल्याशिवाय आम्ही इथून चालू करू शकत नाही असं सांगायचे. आणि फिटर बंद झाल्यानंतर किती तास फिटर चालू होत नाही म्हणे, चालूच होत नाही.
नंतर डायरेक्ट
तर मग काल काल चालू कसं काय झालं?
काल परमिशन आणली ना आपण.
तुम्ही
पहिले पहिले कधी का बरं आणू शकत नाही?
मी काय म्हणतोय, ही- ही गोष्ट तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना पण सांगू शकता. दोन मिनिटं, तुमच्या वरिष्ठांना पण सांगू शकता की असा असा प्रॉब्लेम आहे. मग आपण हीच लाईट तीन शिफ्टात वाटू शकतो. तीन शिफ्टात जर आठ आठ तास आठ आठ तास देऊ शकतो मी.
तीन शिफ्ट मध्ये कशी वाटणार तुम्ही? कशी देणार?
आठ आठ तास म्हणजे आता हे फक्त एल I सेकंडचा प्रॉब्लेम आहे ना, तर एल I सेकंडला काय म्हणतोय मी, हे जे सतरा ट्रान्सफॉर्मर हे जे ट्रान्सफॉर्मर आहेत ना सतरा, तर त्यांना आठ तास आठ तास आठ तास जर पॉसिबल नसेल ना होत तर सहा सात तास द्या, तेही चालेल आम्हाला.
पण द्या.
सहा तास पण कंटिन्यू चालायला पाहिजे.
आठ तासाचा जो क्रायटेरिया आहे तो एका फीडरसाठी असतो. रात्रीला आठ तास आणि दिवसाला आठ तास, बरोबर. आता फीडर सबस्टेशन मधून किती निघतो? एक निघतो फीडर. तुम्ही जसं म्हणताय की एका एका फाट्याला काय एका सर्किटला सहा तास द्या, परंतु दुसरं सर्किट चालू करण्यासाठी मला सबस्टेशनमधून द्यावंच लागेल ना. आठ तासाचं किती झाला? नऊ तास झाले, दहा तास झाले. मग जर फीडर जास्त चाललं तर आम्हाला विचारणा होती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता याचा जसं आता शेतकऱ्याने एका म्हटलं की आम्हाला चार चार तास सर्किट वाटून द्या.
हा किस्सा झालेला आहे, वारंवार झालेला आहे. मग ते महाजन साहेब होते तेव्हा एका ते डिवायजन केलेलं आहे रोडाच्या, गावठाण बी चालतं आणि जंगल बी सुरू चालतं.
पहिले आता का चालत नाही मॅडम?
जे सिस्टीम राहायची ना पहिली सिस्टीम जर केली ना ते दाती होणार नाही.
पहिले काय होतं?
पहिले सिस्टीमला लोड यायच्या नाही, काही नाही. ते इकडचे फाटे कुठले जोडून दिलेले आहे.
कुठल्या वर्षी होते इथे वर्किंगला ते सांगा मला.
विषय इथे नोंद असेल ना तुमच्या सबस्टेशनला लोड.
बारा वर्षांचा काळ लोटला गेलेला आहे.
हा.
इतके
मग ते नंतर सिंदर सबस्टेशन जे आलं ना मॅडम, तीनदा सबस्टेशनचा लोड कमी झाला.
डिवायडेशन झालं.
मॅडम, याला पर्याय असेल ना? पर्याय तर असेल का नाही?
गावठाणला लोड शेडिंग होत होती दरवर्षी, माहिती आहे सगळ्यांना. गावठाण, विक्रांत, सुजालपूर, नाशिंदा, बोराणा, खापरखेडा, नंतर सिंदगाव आणि टीसी पूर्ण बारा तास लोड शेडिंग होत होती. ती होते का परवापासून? होते का? का नाही होत आहे? का नाही होत आहे?
ट्रान्सफॉर्मर बसवला.
पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवला. मग हे जर तुम्ही पॉझिटिव्हली या गोष्टीकडे बघत नसणार आणि असे ऐकून घ्या, तरी पण सांगतो, त्याचं पण उत्तर देते मी तुम्हाला.
तरी पण लाईट नाही चालत आहे ना जंगल.
हा जो पॉवर ट्रान्सफॉर्मर चालू झाला याच्यामुळे तुम्हाला गावठाणला पूर्ण चोवीस तास सप्लाय मिळतोय. या गोष्टीकडे तुम्ही ब- बिलकुल लक्ष देत नाहीये. पहिला मुद्दा.
मॅडम, शेतकऱ्यांना गावाची काय घेणं नाही, शेताशी घेणं देणं नाही. तुम्ही गावाला लाईट बंद करा ना, शेताला द्या ना. तसं नाही ना, गावाची काय घेणं देणं आहे शेतकऱ्यांना?
आता तुम्ही एकटे वन टू वन मतदान करायला लावलं थोडक्यात. तुम्ही लोकांनी जर सीटवरती लिहून दिलं ना मला, एक जण म्हणेल आम्हाला गावठाण पाहिजे, एक जण म्हणेल आम्हाला गावठाण
दहा शेतकऱ्यांमध्ये ना, दहा शेतकऱ्यांमध्ये दहा लोकांमध्ये दोन शेतकऱ्यांना दिलं तरी ते तुम्हाला सांगतो.
एक पंधरा दिवस आहे ना, सगळं गावठाण बंद राहिले ना चालेल.
आता ऐकून घ्या. आणि
शेतात
तुम्हाला सप्लाय पाहिजे हे तुम्हा तुमची प्रायोरिटी आहे आणि ते मला पण मान्य आहे, बरोबर? तुमची ही प्रायोरिटी. आता मला सांगा, गावठाणला आपण लोड शेडिंग करत होतो, त्यानंतर एल I to तुम्हाला मध्ये चार तास मिळत होती, मध्ये तीन तास मिळत होती, इकडे हे काकरद्याला शिंदगावांना चार तास मिळत होती. त्याच्यासाठी काय होतं, पेंडिंग काम पीटीएसचं काम बाकी होतं, बरोबर? तीन दिवसापूर्वी तर काम चालू केलं. आता राहिला विषय एल I टूचा, त्याचं पण ऐका. एल I टूचं बायफर्केशन करायचंय मला, त्याचे दोन फीडर काढायचे, त्याची लिंक लाईन रेडी आहे, परंतु ती चार्जिंग परमिशन मला घ्यावी लागणार आहे. सगळ्या काही गोष्टी माझ्या अखत्यारीत येत नाही, मला वरिष्ठांना विचारावं लागतं. त्याच्यानंतर तुमचे हे पंधरा जे डी टी सी आहेत त्याचा फीडर वेगळा निघेल, याला मला वेळ तर लागेल ना. आता जर आठ दहा दिव- वर्षापासून तो पीटीएफ कोणी चार्ज केला नव्हता, बरोबर? आताचे जे माझे वरिष्ठ अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता नंदुरबार विभाग, यांनी पर्सनली फॉलोअप घेऊन तो पीटीएफ चालू करण्यासाठी फार अं, पाठपुरावा केलाय आणि त्याच्यामुळे तो काम चालू झालेलं आहे. आता तुम्ही जर असं गोंधळ घालत असाल तर मला ते काम कसं काय करता येईल?
शेतकऱ्यांना आता दोन लाख रोपं मिरचीची लावली, समजून घ्या. लावणीचं काम केव्हाच आहे?
आताच आहे.
बरोबर. हा, तुम्ही आता जे चालू झालं हे समजा पावसाळ्यात चालू झालं, तोपर्यंत शेतकरी मरून जाईल.
बरं, मला सांगा आता हीच हेच स्टेटमेंट चार वर्षापूर्वी होतं पीटीएफच्या.
मॅडम, हे तुम्ही करताय मान्य आहे ना, तुम्ही करताय, तुमच्याबद्दल कुणाचाच रोष नाही. ऐकून घ्या ना.
शेतकरी आहेत म्हणून आम्हाला राग आलेला नाही बरं का, पहिला सांगतो.
हा. नाही, तुम्ही सांगता शांत बोला, त्यांना शांत करतोय.
मला माहितीये, म्हणून मी पीटीएफ चालू केलाय. तुमची कळकळ
ऐका ना मॅडम, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता सगळ्यांच्या लावणी होऊन गेलाय, बरोबर? आता ते बाबा पाणी सोडतो ना, ते त्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचत नाही, तेवढ्यात लाईट जाते.
तोपर्यंत
माझा विषय मॅडम.
मॅडम, आम्हाला एक विचारायचं आहे मॅडम, एक विचारायचं आहे. आपला जो मेन लाईन जी आहे, मेन लाईन ऐकून घ्या, मेन लाईन जे मेन लाईनचे जे तार आहेत ते तार बदलण्याचा जी आर किती वर्षात निघतो मॅडम, एक सांगा मला.
जे तार आहे, जो तार आहे मेन लाईन, तो तार आता तुम्ही मी म्हणतोय जेव्हा व्होल्टेज इथून वाढवतात लगेच तार वाढ तार जे आहे ते तुटतात, तर तार बदलण्याचे जी आर किती वर्षानंतर निघतो त्याचे उत्तर द्या.
मेन लाईनचे तार.
आता याचं उत्तर सांगते मी तुम्हाला. तार तुटण्याचं कारण मेन म्हणजे, बरोबर, तारची करंट कॅरिंग कॅपॅसिटी किती असते? दोनशे बावन्न अँपिअर, बरोबर. आता पीटीएफ दुसरा जो आहे त्याच्यावरती आपला जे दोन फीडर आहेत, एल I S to आणि कोपरली जी, त्या एल I S to एकट्या फीडरचा लोड दोनशे बावन्नला क्रॉस केलेला आहे.
शिवराय, आम्ही संबंधित सर्व शेतकरी इथे खोंडामळी सबस्टेशनला येऊन आम्ही मा मागणी करत असताना इथे संबंधित कोणीही अधिकारी नाही. मागच्या बावीस तेवीस तारखेपासून, बावीस मे पासून तर आज तुमची सहा मे आहे, सात मे आहे, सात जून आहे, आजपर्यंत आम्हाला लाईट वेळेवर मिळत नसल्यामुळे आमचं किती नुकसान झालेलं आहे हे शासनाने दखल घ्यावी. आज जवळजवळ मी काल सव्वा लाखाचे मिरचीचं रोप लावलं, सव्वा लाखाच्या मिरचीच्या रोपात पाच हजार रोपही जगणार नाही आहेत. मागच्या आठवड्यात पपई लावली, पपईचंही तसंच नुकसान झालं. असा मी एक व्यक्ती आहे, असा एकही शेतकरी आहे, तर असे आमच्या परिसरातले हजारो शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालेलं आहे. कोणी बोलायला तयार नाही. वैयक्तिक कोणी बोलायला गेलं तर त्याला वैयक्तिक टार्गेट केलं जातं, म्हणून कोणी बोलायला तयार नाही या विषयावर. आज सर्व शेतकरी आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्या नुकसान किंवा आमच्या आमच्या याला समस्याचा हाल निवारण झालं नाही, दखल घेतली गेली नाही, तर आम्ही याच्या पुढे आम्ही सबस्टेशनच्या ट्रान्सफॉर्मरवरती चढून आंदोलन करणार आहोत.
जय शिवराय. संबंधित माझे चार डबे लागले गेलेले आहेत. एक जून पासून चारचे चार डबे सर्व फुकले गेलेत, एकही कोंब उगलेला नाही. मला दहा मिनिटं सुद्धा लाईट वेळेवर मिळत नाही, म्हणून सदर डिपार्टमेंटने माझे नुकसान भरून द्यावे. ज्या वेळेस बिल येतं, ज्यावेळेस हे मॅडम कागदी गोळा देते त्यावेळेस ते दाखवते आमची सदर लाईट कट करते. जर मला आता पिकणारच नाही तर मी वेळेवर बिल कुठून भरणार? म्हणून जर मला आता व्यवस्थित लाईट नाही मिळणार तर सदर मी ट्रान्सफॉर्मर चोवीस तास बसेल, तिथंच खाईन, तिथंच झोपेन. आणि याची दखल जर मॅडमने माझी घेतली नाही तर मी सदर उपोषणाला बसणार आहे.
गावाचा शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये कपाशी बियाणं लावलं गेलं आहे, पण एम एस सी बी दोनही सेकंद लाईट देत नाही आणि सबस्टेशनवाल्यांना विचारायला गेलं ते एकही उत्तर देत नाही. संबंधित कोणी अधिकारी सबस्टेशनला उपस्थित नाही, आमची फोनही रिसीव्ह करत नाही आणि त्याच्यावर काही तोडगाही काढत नाही. याच्या पुढे आमची लाईट जर आली ना, आम्ही सगळे शेतकरी मरून जातील. पाणी पाणी राहून पाणी दिलं जात नाही पिकांना, तर याची दखल शासनाने घ्यावी. आणि एम एस सी बीला कोणीच नाही. याच्या पुढे आम्ही आता जर लाईट भेटली नाही, आम्ही आजपासून सबस्टेशन बंद करतोय.
असं आहे की मागील जवळपास सहा ते सात वर्षांपासून हा प्रॉब्लेम चालू आहे. याला प्रामुख्याने एक स्टेटमेंट असं आहे, आपल्याकडे एक L I S two feeder आहे आणि त्याच्यावर विखरण गावठाण असे दोन फीडर आहेत. आता L I S two feeder हा का नेहमी सीझन सीझनली ओव्हरलोड होतो आणि त्यामुळे आपण गावठाणला लोड शेडिंग करत होतो. परंतु पाच जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे परवा दोन दिवसापूर्वी आपण पी टी एफ तिसरा हा चार्ज केला आणि त्याच्यावरती आपण पूर्ण गावठाण चालू केला. म्हणजे आतापर्यंत जे गावाला सप्लाय मिळत नव्हता तो आता त्यांना पूर्ण twenty four by seven hours मिळणार आहे. आता विषय आहे आज जमलेल्या शेतकऱ्यांचा. तर आज जमलेल्या शेतकऱ्यांचा विषयही आम्ही समजून घेतलेला आहे. त्यामुळे जो आता L I S two feeder जो आहे, जी फीडर, त्याच्यावरचे शेतकरी आलेले आहेत आमच्याकडे, तर त्याला आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी संलग्न करून याच्यावरती पर्याय काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ठोस निर्णय असा सांगता येईल की आपला जो फीडर आहे तो प्रामुख्याने ओव्हरलोड कशामुळे होतो याचा आम्ही पहिले रिझन काढू. आता त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात टेक्निकली वगैरे, तर त्यासाठी त्या फीडरचे समजा दोन भागांमध्ये वितरण करता येईल का ते आम्ही आधी वरिष्ठांशी चर्चा करू, त्याच्यावरती आम्ही पर्याय काढू. वीज मिळेल. आज आपण आता जस्ट फीडर चालू केला मी अर्धा तासापूर्वी फीडर चालू झालेला आहे.